Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही जयसिंगपूरमध्ये गणपती मंदिरामध्ये दर्शन घेऊन निघालेलो आहे कोल्हापूरच्या दिशेने. म्हणजे आता आम्ही चाललेलो आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये कोल्हापूरला. इकडे बघू शकता मंडळी, आजोबा गाडी चालवायला लागलेले आहेत आणि आऊनं सांगितलेलं आजोबाला तिच्या आवडीची गाणी लावायला मराठीत, तर तिला डान्स खूप आवडतो आणि एकटीच डान्स करायला लागलेले आहेत मंडळी. बघू शकता श्रीराज वगैरे त्याची चेष्टा करायला लागलेला आहे आणि सगळेजण झोपलेले आहेत गाडीमध्ये. तर हिचा एकटीचाच एन्जॉय चालू राहिलेला आहे. तर म्हणले मंडळी तुम्हाला दाखवावं की आऊचा किती. आणि अजून एक मंडळी आऊची आवड म्हणजे की ती स्वतः स्वतः व्हिडिओ बनवते, व्लॉग. जसं मी बोलतो ना नमस्कार मंडळी, रामराम मंडळी, तसं बोलून सगळे व्हिडिओ भरपूर तिने केलेले आहेत. एकदा तुम्हाला वेळ मिळाल्यानंतर तुम्हाला एक सेपरेट मी व्लॉग करून तुम्हाला दाखवीन. तर आता मंडळी बघू शकता आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर कोल्हापूर म्हटल्यानंतर बघू शकता मंडळी सिग्नल, गर्दी, बिल्डिंग सगळं दिसायला लागलं. तर बघू शकता मंडळी आपण आलेलो आहे महाद्वार रोडला भवानी मंडप येथे. तर बघू शकता आता पुढं आपण जाणार आहोत. पार्किंग जे आहे ते डाव्या बाजूला आहे फोर व्हीलरसाठी, थोडंसं लांब जावं लागतं. तर मी या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो मंडळी, असं स्ट्रेट जायचं आहे आणि इथून आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. जसं की स्कूटी आत्ता वळलेली आहे, तिकडं खाली खाली भरपूर जायचं आहे आणि तिथे एक पार्किंग सुसज्ज केलेलं आहे. तर बघू शकता मंडळी आम्ही आता गाडी लावलेली आहे. तर गाडी लावल्यानंतर परत चालत चाललेलं आहे भवानी मंडप येथे. तर आता बघू शकता मंडळी आम्ही पोचलेलो आहे. गर्दी खूप आहे आणि नेहमीच गर्दी असते. तर बघू शकता आता कमान जे आहे ह्या कमानीमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे एक बस स्टॉप पण आहे, त्याच्यामुळे भरपूर लोकं थांबलेले असतात. तर विकायला बघू शकता मंडळी खूप वेगवेगळ्या गोष्टी विकायला असतात इथं. आणि तर मंडळी आम्ही आतमध्ये आता पोहोचत आहोत. तर बघू शकता मंडळी किती गर्दी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं विकायला खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे की डोंगरमळ्यातल्या काही गोष्टी विकायला, जसे की बोरं, चिंचा असल्या गोष्टी इथं येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं लहान मुलांचे जी खेळणी आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याचीही खूप गर्दी आहे. बघा आऊ आणि आधी सगळेजण गेलेले आहेत. तर मंदिर जे आहे ते समोर आहे मंडळी. तुम्ही जर दोन चाकीवरती आला तर काही प्रॉब्लेम नाही. समोर बघू शकता तिथं आहे आपलं टू व्हीलरचं पार्किंग. तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर मंडळी तुम्हाला कसं वाटतंय? तर मला बघा इथं आल्यानंतर मला नेहमी इतिहासात गेल्यासारखं वाटतंय. अजून हे रहदारी जशी पहिली चालू असते तशीच चालू आहे की काय असंच एकदम वाटतं. तर इथं बघू शकता मंडळी जांभळं वगैरे सर्व गोष्टी आहेत. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या मी बघितल्याच नाहीत, अशा पण गोष्टी विकायला आलेल्या असतात. तर ठरल्याप्रमाणे मंडळी बघू शकता, तर आम्ही आता जी रांग लागलेली आहे त्या रांगेमध्ये उभं राहिलेलो आहे. तर मम्मी बघा प्रत्येक गोष्ट आम्ही घेतलेली आहे. तर नारळ वगैरे जे ओटी वगैरे जास्त ते. तर आता नंबरनं आम्ही आता बघूया नंबर मंडळी कधी येतोय. तर आम्ही रांगेतून आता पुढं पुढं जात आहोत. तर बघू शकता शिखर आपल्याला दिसत आहे.
तर सकाळी
मंदिर जे आहे ते चार वाजता पहाटे ओपन होतं. तर त्याच्यानंतर जे आहे ते काकड आरती होते साडेपाचला मंडळी. तर कोणी येणार असेल ना त्या प्लॅननुसारच तुम्ही येऊ शकता, म्हणजे की काकड आरतीला यायचं असेल तर त्या हिशोबानंच आदल्या दिवशी यावं लागेल. आणि महापूजा जे आहे ते आठ वाजता असते आणि त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे जो दाखवला जातो तो साडेनऊ वाजता. त्याच्यानंतर महापूजा आहे ते साडे अकरा वाजता असते. तर मंडळी ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. आणि दुपारती जे आहे ते आठ वाजता होते, म्हणजे संध्याकाळच्या आठ वाजता.
आपण सीसीटीव्ही यंत्रणेच्या देखरेखीखाली आहात. एखादी संशयास्पद व्यक्ती.
तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे मंदिराच्या, म्हणजे दर्शन वगैरे झालेलं आहे. आत कॅमेरा किंवा व्हिडिओ करण्यास सक्त मनाई होती मंडळी. तर बाहेर बघू शकता आता खूप लोकांची इकडे गर्दी आहे, म्हणजे एका बाजूनं सोडलं जातं, दर्शन घेऊन इथून बाहेर यायचं आहे मंडळी. तर परत आपण रिटर्न बाहेर जाऊ शकता. तर इथं थोडी गडबड होते मंडळी.
एक दोन.
श्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई श्री महालक्ष्मी मातेचा आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहे मंडळी. तर बघू शकता आता भवानी मंडप येथे जाणार आहोत. तर बाहेरून बघू शकता शिखर वगैरे मंदिर परिसर किती छान दिसतोय.
ते हे कुठे गेले? हा आली. अरे अजून कुठे आहे?
आवरा वेळ होतोय, ज्योतिबा नाही.
चिवळी कुठे गेली? इकडं इकडे, हा इकडे. चला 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 लवकर बसा बसा.
तर आता कोल्हापुरात महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालेलो आहे. तर आता आमच्याकडे दोन ऑप्शन आहेत मंडळी. तर ज्योतिबा देवस्थान येथे जाणार आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा ऑप्शन आहे तो पन्हाळा, तुम्हाला माहीतच असेल. तर आमचं ठरलेलं आहे पन्हाळगडावरती पहिला जायचं, कारण जरा पप्पांना इतिहासाची खूप आवड आहे गड किल्ले बघायची. तर आलोयच तर आता पहिला पन्हाळा बघूया आणि त्याच्यानंतर आपण ज्योतिबासाठी जाऊया मंडळी, असं आमचं ठरलेलं आहे. बघू शकता आम्ही त्या दिशेनेच चाललेलो आहे. अंधार पण होणार आहे, तर बघूया आता मुक्काम करायला लागतोय की नाही.
तर बघू शकता फायनली पोचलेलो आहे आपल्या महाराजांच्या पन्हाळा किल्ल्यावरती. तर वातावरण एकदम छान आहे, असं वाटतंय की महाराज इथं कुठंतरी असतील. तर जेव्हा महाराजांच्या अशा कोणत्या तरी किल्ल्यावरती आल्यानंतर सर्व इतिहासातली लहानपणीची पानं मला प्रत्येक आठवतात की काय काय झालं कुठं. मंडळी आता आपण इथंच थांबूया. बाकीचं जे आहे ते पन्हाळा किल्ला पूर्ण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, तर उद्याचा व्हिडिओ व्यवस्थित बघा मंडळी. बाय बाय मंडळी, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉग.